SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपण बघतात मुंबई आझाद मैदान येथून बातमी. नाशिक येथील तरुण नाशिकवरनं पायी चालत असताना आझाद मैदानवरती पोहोचले आणि त्यांनी चड्डी मोर्चा या स्वरूपामध्ये आझाद मैदानवरती त्यांनी आंदोलन केलं. आंदोलन करत असताना गेल्या 6 दिवसापासून प्रशासनाचा कुठलाही अधिकारी किंवा प्रशासनाचे कुठले मंत्री महोदय त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही, त्यांच्या आंदोलनाची विचारपूससुद्धा केली नाही. जर महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानवरती असे जर अनेक मोर्चे जर येत असेल आणि प्रशासन त्यांच्यावरती दुर्लक्ष करत असेल तर ही आंदोलकांची खूप मोठा अपमान ह्या आझाद मैदानवरती होत आहे. चड्डी गँग ही एका कंपनीमध्ये हे तरुण काम करत होते आणि त्या कंपनीने त्यांना न काही सांगता कामावून खाली केलं आणि कामावून खाली करत असताना यांनी नाशिकवरून पायी मोर्चा काढून त्या आझाद मैदानावरती आले. आज SL 9ने यांना प्रश्न केला की तुम्ही आझाद मैदानवरती का आंदोलन करतात आहे? त्यांनी अतिशय गंभीर काही प्रश्न आझाद मैदानवरती SL 9 न्यूजवरती सांगितलेले आहेत. आपण सर्व प्रेक्षक चड्डी गँगची हे आंदोलन आझाद मैदानावरती कसं चालू आहे आणि ते काय सांगतात आपण सविस्तर बघा. SL 9 Marathi news, Mumbai.
कामगार एकजुटीचा, कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. ट्रॅक कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. चड्डी मोर्चा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. ट्रॅक कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. चड्डी मोर्चा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
तुम्ही आझाद मैदानवरती कशासाठी आंदोलन करता ते?
आम्ही नाशिक येथील सातपूर MIDCमध्ये ट्रॅक कंपोनंट ही नावाची कंपनी आहे. जी कामगारावरती वारंवार अन्याय करत होती. त्यांना शासनाने ठरवून दिलेला पगार, वेतन भत्ता आणि इतर ज्या कामगारांचे अधिकार असतात ते मिळत नव्हते. त्यामुळे त्या कामगारांनी आपले हक्क मागण्यासाठी कामगार युनियन लावली आणि स्थापन केली आणि हे युनियन लावल्याचा राग कंपनी मॅनेजमेंटला आला आणि त्यामुळे यांनी 80 कामगारांना, युनियनचे सदस्य असलेल्या कामगारांना कामावरून कुठलीही पूर्वकल्पना देता कामावरून काढून टाकलेले आहे. त्याला परत कामावर घेण्यात यावं आणि कामगारांना न्याय देण्यात यावा याकरिता आम्ही प्रोटेस्ट करतोय. आम्ही नाशिक ते मंत्रालयापर्यंत चड्डी मोर्चा घेऊन आलेलो आहोत पायी, परंतु आज मोर्चाचा 10वा दिवस असूनही आमची कुठल्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाहीत आणि जोपर्यंत आमच्या कामावर परत रुजू होणार नाहीत तोपर्यंत आम्ही कपडे घालणार नाही, हा आमचा प्रण आहे.
तुम्ही आझाद मैदानवरती आजचा दिवस कितवा आहे तुमचा?
आझाद मैदानावरती आमचा 5वा दिवस आहे.
पाचवा दिवस. आणि या पाचव्या दिवसामध्ये मंत्रालयाचा कुणी अधिकारी आपल्याकडे इथं आला नाही का?
कुठलाही अधिकारी आम्हाला भेटायला आला नाही.
मंत्रालयाचं कुठलं काही पत्र वगैरे?
काहीच पत्र वगैरे काही आलं नाही.
पोलीस प्रशासनाकडून काही तुम्हाला काही निवेदन पत्र दिलं गेलं की काही माहिती?
आम्हाला नोटीस दिलेली आहे फक्त पोलीस प्रशासनाने की कायदा सुव्यवस्था हातात घ्यायचा नाही, काही कुठल्या मंत्र्याच्या घरी जायचं नाही, मंत्रालयाकडे जायचं नाही, इकडे तिकडे असे आम्हाला घाबरवण्यासाठी नोटीस दिलेली आहे.
काय नोटीस दिली तुम्हाला पोलीस बरं, मग तुम्ही आता आझाद मैदानवरती आहेत, तुम्हाला न्याय मिळतोय का?
आम्हाला न्याय मिळत नाही आहे, पण जर आम्हाला बुधवारपर्यंत उद्याच दिवस न्याय मिळाला नाही तर आम्ही चड्ड्या काढून माननीय मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांच्या बंगल्यावर जाणार आहे.
यांच्या बंगल्यावरती जाणार?
हो.
म्हणजे तुमच्या रितसर मागण्या घेऊन तुम्ही राज्याच्या